10 जून रोजी गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुडे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, प्रवीण चव्हाण असे उपनगर तसंच नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत वटसावित्री पौर्णिमा सणाच्या अनुषंगानं चेन स्नॅचिंग गस्ती तसंच टवाळखोर इस्मांवर कारवाई करीत असताना पोलीस अंमलदार अक्षय गांगुडे तसंच गणेश भागवत यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की गांधीनगर गेट, नाशिक पुणे रोड इथे एक इसम देशी बनावटीचं पिस्टल घेऊन येणार आहे. त्यावरून सदरची माहिती पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत बच्चाव पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गांधीनगर गेट, नाशिक पुणे रोड या परिसरात गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी तसंच अंमलदार यांनी सापळा लावला असता इसम नामे सतीश विष्णू खेत्रे, वय 25 वर्ष, राहणार राहुलनगर, महादेव मंदिराजवळ, टाकळी रोड, नाशिक हा पानटपरीवर असताना पोलिसांची चाहूल लागताच तो मोकळ्या मैदानात पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना पथकानं त्यास पाठलाग करून शिताफीनं ताब्यात घेतलाय. त्याच्याकडे एक देशी बनावटीचं पिस्टल, एक जिवंत काडतूस असा एकूण 31,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सदरचं एक देशी बनावटीचं पिस्टल तसंच एक जिवंत काडतूस हस्तगत करण्यात आला असून सदर इस्मावर भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे विनापरवाना शस्त्र बाळगण्याचे मनाई आदेशाचं उल्लंघन केलं म्हणून पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देऊन गुन्हा नोंद करण्यात आला.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी आज वटसावित्री पौर्णिमानिमित्त पोलीस ठाणे हद्दीत व पोलीस आयुक्तालय हद्दीत सतर्कपणे गस्त करण्याबाबत गुंडाविरोधी पथकाला आदेशित केले होते. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे हे उपनगर पोलीस ठाणे हद्दीत गस्त करीत असताना त्यांना बातमी मिळाली की एक इसम हा गावठी कट्टा घेऊन येणार आहे. त्याप्रमाणे सदरची बातमी माननीय DCP crime Bachhav sir व माननीय ACP crime Shri Mitke sir यांना सांगून त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार असे उपनगर पोलीस ठाणे हद्दीत गांधीनगर परिसरात सापळा लावला असता इसम नामे सतीश विष्णू खेत्रे, वय 25 वर्ष, राहणार राहुलनगर, टाकळे रोड, नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस असं अग्निशस्त्र हस्तगत करण्यात आलेलं आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाने आज रोजी केलेली आहे.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.